Audio Jungle. Audio Jungle.
हक्काचं घर असावं असं जवळपास प्रत्येकाचं स्वप्न असतं. आपली कर्मभूमी असणाऱ्या शहरामध्ये हक्काचं घर असणं ही अतिशय सोयीची बाब. या स्वप्नपूर्तीसाठी अनेकजण जीव ओतून काम करतात, पैसे साठवतात, घराच्या किमतीवर लक्ष ठेवून असतात आणि अपेक्षित संधी, हवं तसं घर मिळालं की लगेचच या संधीचे सोने करतात. घराचं स्वप्न साकारण्याच्या दिशेने तुमचीही वाटचाल सुरू आहे का? ही बातमी तुमच्यासाठी. सर्व उत्पन्न गटातील नागरिकांना परवडेल अशा विविध गटानुसार विविध क्षेत्रफळाची घरं उपलब्ध करून देणाऱ्या म्हाडाने अशीच एक संधी पुन्हा अनेकांना दिली आहे. पुणेकरांसाठी ही संधी अतिशय महत्त्वाची असून Pune Mhada lottery दोन हजार चोवीस अंतर्गत चार हजार सातशे सत्याहत्तर घरं विक्रीसाठी उपलब्ध करून देण्यात आली आहेत. यासाठीच अर्ज नोंदणी प्रक्रियाही सुरू झाली आहे. सात मार्च दोन हजार चोवीस रोजीच पुणे म्हाडाच्या वतीने या सोडतीची घोषणा करण्यात आली, ज्या अंतर्गत पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि सोलापूर जिल्ह्यामध्येही घर उपलब्ध राहणार असल्याचे सांगण्यात येत आहे. यामध्ये एकट्या पुण्यातील घराची संख्या सातशे पंचेचाळीस असून पिंपरी चिंचवडमध्ये पाचशे एकसष्ट घरं विक्रीसाठी उपलब्ध असतील. अर्ज प्रक्रियेसाठीच्या महत्त्वाच्या तारखा. सदर नोंदणी प्रक्रियेसाठी आठ मार्च दोन हजार चोवीसला दुपारी तीन वाजल्यापासून अर्ज नोंदणीची सुरुवात झाली आहे. आठ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने अर्ज नोंदणीची प्रक्रिया पार पडेल, तर दहा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा वाजेपर्यंत ऑफलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारले जातील. अर्जदारांनी बारा एप्रिलपर्यंत अनामत शुल्क भरण्याची प्रक्रिया पूर्ण करणे अपेक्षित असेल. दरम्यान घरं घेण्यासाठी इच्छुक असणाऱ्यांनी W W W dot mhada dot G O V dot in या संकेतस्थळावर भेट द्यावी. प्रथम येणाऱ्या प्राधान्य असणाऱ्या या सोडतीमध्ये सहभागी होण्यासाठी तुम्ही lottery dot mhada dot G O V dot इनवर नोंदणी करू शकता. म्हाडाच्या या गृहयोजनेअंतर्गत प्रथम येणाऱ्यास प्राधान्य दिले जाणार आहे. या योजनेदरम्यान म्हाडाकडून एकूण अठरा बहुविध योजना जारी केल्या आहेत. या अंतर्गत पंतप्रधान आवास योजनेसाठी एकोणसाठ राखीव घरं, पंतप्रधान आवास योजना प्रायव्हेट पार्टनरशिप स्कीमसाठी नऊशे अठ्ठ्याहत्तर राखीव घरं अशी साधारण विभागणी असून उर्वरित घरं अर्जदारांना उपलब्ध करून देत विजेत्यांची नाव सोडतीत जाहीर केली जाणार आहेत.
सोलापुरातील विविध भागातील flat, shop, open plot, row houses यासारख्या विविध प्रॉपर्टीच्या माहितीसाठी आजच ॲबिलिटी कन्स्ट्रक्शन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका.